पाहणीमध्ये शाहीन एंटरप्राइजेस सी दोनशे सोळा हे फॅक्टरीला रात्री अंदाजे एक दीड वाजता ही आग लागली आणि या आगीमध्ये सहा जणांचा मृत्यू पावलेला आहे, सात जण जखमी आहे, पण ते किरकोळ जखमी आहे. जे ज्यावेळेस आग लागली असेल सहा जण जागेवर गेले, बाकीच्या सात जणांनी उड्या खाऊन त्यांनी जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. ही दुर्दैवी घटना ही घडलेली, ही कशी घडली, काय घडली याचा सखोल आता सी पी साहेब वगैरे सगळे अधिकारी येऊन याची चौकशी करतील. पण जी काही घटना घडली ही दुर्दैवी घड घडलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही जी काही फॅक्टरी, ह्या फॅक्टरीमध्ये म्हणजे रेसिडेन्सी म्हणजे वरच हे कामगार राहत होते. आता ही घटना कशामुळे घडली, का घडली याची चौकशी नंतर होईल, पण फॅक्टरीमध्येच कामगार राहत होते, तर त्याच्यामुळं ही आग लागल्यामुळं ते त्यांचा जीव काही जण वाचू शकले नाही.
घे ना खाली,
म्हणून मला एक सांगायचं की सखोल अशी चौकशी केल्या जाईल आणि जे काही असेल ते निश्चित लवकरात लवकर निष्पन्न होईल.
घे खाली घे.
काही प्राथमिक कारण आगीचं, काही आगीचं प्राथमिक कारण कशामुळे लागली?
कशामुळे लागली होती आग असं वाटतंय?
आता ते अजून काही निष्पन्न झालं नाही, पण आता सी पी साहेबाची माझी चर्चा झाली, इलेक्ट्रिशियनवाले बोलवलेले, सगळे त्यांनी बोलवलेले आणि याच्या माध्यमातून आता नेमकी आग काल फॅक्टरी बंद होती, आता ही आग लागली कशी हे काही कळायला कारण नाही, पण आज निश्चित आपल्याला कळलं.
हम्म.
या घटनेमुळे कामगार सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आलेला आहे.
या कामगार नाही
नाही नाही कामगार सुरक्षेचा प्रश्न म्हणजे इथं रेसिडेन्सीचा म्हणजे राहण्याचा हा विषय नाही, फक्त ही फॅक्टरी चालवण्यासाठी हा प्लॉट आहे. पण ते दुर्दैवानं ते कामगार इथं राहत होते आणि दुर्दैवानं घटना घडली आणि सहा जण मृत्यू पावले, त्याची आपण चौकशी करू.
नाही या घटनेमुळं या ज्या सगळ्या कंपन्या आहेत त्यांच्याकडे फायर ऑडिटिंगचा विषय महत्त्वाचा आहे. जर असे छोट्या कंपनीमध्ये अपघात होत असतील तर मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्या सुरक्षिततेचं काय, त्यांच्या आहे
नाही, आता सुरक्षिततेच्या बाबतीत, फायरच्या बाबतीत आपण जे सांगितलं त्या बाबतीत सुद्धा मी माहिती घेतो. आणि फायर वगैरे गाड्या आहे आपल्याकडे, गाड्या आहे, पण आता ते अचानकच ही दुर्घटना घडलेली आहे.
कंपन्यांमध्ये यंत्रणा नाही आग विझवणारी असं म्हणतोय.
हां, काय कसं आहे
नाही, कंपन्यामध्ये यंत्रणा मी अनेक वेळा बैठका घेतलेल्या आहे, कंपन्याच्या बाबतीत सुरक्षिततेच्या बाबतीत सुद्धा अनेक वेळा चर्चा झाली, पण मी सुद्धा आणखीन माहिती घेतो आणि आणखीन काही जर अभाव असेल तर निश्चित आपण त्यांना कसं सहकार्य करता येईल, मदत करता येईल.
कशामध्ये असते ती?
या घटनेनंतर तुम्ही सगळ्या सगळ्या एम I D C आपल्या जवळच्या ज्या चार पाच एम I D C तिथे सगळी ही सगळी यंत्रणा आहे का कार्यान्वित, या संदर्भात काही सूचना करणार आहात का?
नाही, सूचना करणार आहे की कुठं काही कार्यान्वित यंत्रणा आहे नाही आहे याच्या बाबतीत आम्ही माहिती घेऊन आम्ही निश्चित जे जे काही कारवाई करता येईल, काम करता येईल ते करू. आणि मला सी एम साहेबाचा सकाळीच फोन आला आणि मला सुद्धा सकाळी माहिती मिळाली, सी पी साहेबांनी सांगितलं, कलेक्टर साहेबांनी सांगितलं आणि मी लगेच त्या घटनास्थळी आलो, कारण मी जवळ नव्हतो, मी गावाकडे होतो, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला.
ठीक आहे, thank you, thank you, धन्यवाद.
Okay, thank you.